सावधान, विश्राम, सावधान, समोर लक्ष. मेहमान के लिए त्रिवार, मेहमान के लिए त्रिवार. लीडर अपने काम पे.
जय हिंद. आमच्या शाळेचे ध्वजारोहण आपल्या हस्ते व्हावे अशी माझी नम्र विनंती. जय हिंद.
सन्माननीय पालक मिनल विकास जगताप यांचं आपल्या सर्वांच्या वतीनं जे लकी ड्रॉ काढला होता राष्ट्रध्वज ध्वजारोहणासाठी, त्यामध्ये त्यांची चिठ्ठी निघाली आणि खरोखर आज त्या भाग्यवान आहेत की त्यांच्या शुभ हस्ते आज आपल्या शाळेचं राष्ट्रीय ध्वजाचं ध्वजारोहण होत आहे. निवडणूक आयोगाच्या सूचनेप्रमाणे आचारसंहितेचं पालन करून आपण या राष्ट्रीय सणाचं समारंभ या ठिकाणी साजरा करत आहोत.
एक साथ राष्ट्रध्वज को सलामी देंगे, सलामी दो. एक साथ राष्ट्रगीत शुरू कर.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
एक साथ हाथ नीचे, एक साथ झंडा गीत शुरू कर.
जय विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. शान नहीं सकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए. सब होवे प्रण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
राज्य शुरू कर.
वरदा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, वरदा महाराष्ट्र माझा, तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला देती जीवा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा. छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, थोरावी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निरळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचे ही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
एक साथ ध्वज प्रतिज्ञा के लिए तैयार होंगे, तैयार. एक साथ ध्वज प्रतिज्ञा शुरू कर. मी अशी शपथ घेतो की
मी अशी शपथ घेतो की या राष्ट्रध्वजाशी आणि हा राष्ट्रध्वज
या राष्ट्रध्वजाशी आणि हा राष्ट्रध्वज ज्या भारतीय जनतांत्रिक
ज्या भारतीय जनतांत्रिक
गणराज्याचे प्रतीक आहे,
गणराज्याचे प्रतीक आहे, त्याच्याशी मी
त्याच्याशी मी सदैव एकनिष्ठ राहीन.
सदैव एकनिष्ठ राहीन.
जय हिंद.
जय हिंद.
बोलो भारत माता की, भारत माता की, भारत माता की. कार्यक्रमासाठी शाळेच्या ठिकाणी उपस्थित झालात, आपल्या सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद.